मकर संक्रांत संपली आणि केज शहरामध्ये ठिकठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आपण बघू शकता, आज आपण या ठिकाणी आर्यवैश्य महिला मंडळाच्या वतीनं केज शहरात आयोजित या कार्यक्रमाचं काही खास दृश्य पाहणार आहोत. आपण पाहू शकतोय, आपल्याला माहिती आहे की मकर संक्रांत हा एक भारतीय सण उत्सवातील एक महत्त्वाचा अ, सण आपण मानतो, ज्यामध्ये की महिलांसाठी खास करून या सणांचं वेगळं महत्त्व आहे. मकर संक्रांत म्हणजे संक्रमण, ज्यामध्ये की बदल अ, घडत असतात, अ, संपूर्ण निसर्गामधले बदल किंवा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामधील काही बदल आपण माहिती आहे, परिवलन आणि परिभ्रमण यामधून झालेले काही बदल. आणि त्यानंतर अ, मकर संक्रांत साजरी होते आणि पहिले दोन दिवसानंतर महिला एकमेकीच्या घरी जातात. आपल्याला माहिती, पूर्वजांनी हा सण जो ज्या उत्साहानं सुरू केलेला आहे ते सांगताना आपल्याला विशेष सांगायचं म्हणजे या सणाचं महत्त्व, महिला एकमेकीच्या घरी जातात, भेटतात हळदी कुंकवाच्या निमित्तानं आणि विशेष म्हणजे आपल्या विचारांची देवाणघेवाण करतात. पूर्वजांनी खूप हुशारीनं हा सण सुरू केलेला आहे, कारण आपल्याला माहिती की पुरुषप्रधान संस्कृती असलेल्या या देशामध्ये महिलांच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी म्हणून कदाचित अ, पूर्वजांनी हा उत्सव महिलांसाठी खास सुरू केलेला आहे. अ, सौभाग्याचं लेणं कुंकू, हळदी कुंकू या नावाखाली अ, महिला एकमेकीच्या घरी जातात आणि हळदी कुंकवाच्या निमित्तानं विचाराची देवाणघेवाण करतात, आपले सुखदुःख वाटून घेतात. आणि म्हणून कदाचित आपण पाहतोय, आता आपण या ठिकाणी आपल्याला म्हटल्याप्रमाणे आर्य वैश्य महिला मंडळाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमामध्ये केजच्या समतानगरमध्ये या ठिकाणी वडगावकर परिवाराच्या घरी आहोत. आपण बघू शकताय, अ, जागोजागी महिला मंडळांनी ठिकठिकाणी काही गटवाईज आपापले असे कार्यक्रम केजमध्ये आयोजित केलेले आहेत. खरं तर अ, हा कार्यक्रम दुपारी सुरू झाला होता. अ, मला या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाचं हे सगळं दृश्य किंवा संपूर्ण वृत्तांत घ्यायला थोडा उशीर झाला, तरी अ, रात्रीच्या आठ वाजता आपण इथं भेट दिल्यानंतर आपण या महिला मंडळीला या ठिकाणी भेटतोय. आपण बघू शकता, यांनी एक विशेष अ, या सण उत्सवाच्या निमित्तानं अ, पोशाख धारण केलेले आहेत आणि अ, बाकी केज शहरातील बऱ्याचशा महिला अगोदरच या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत आणि आत्ताही या ठिकाणी समारोपच मी म्हणेन झालेला आहे. यानिमित्त आपण आपण काही जाणून घेणार आहोत की मी आपल्याला म्हटलं की पूर्वजांनी महिलांच्या मानसिक स्वास्थ्याचा विचार.